1818 साली इंग्रजांनी मराठ्यांचे जवळजवळ 250 किल्ले तोडले. किल्ले तोडले म्हणजे काय, बऱ्याचशा किल्ल्यांवर तोफगोळे टाकले आणि स्पेसिफिकली त्यांनी किल्ल्यावर जाण्याच्या वाटा तोडल्या. याचं कारण वर जाण्याच्या वाटा ज्या शेवटच्या टप्प्यामध्ये अवघड असतात, कातळात कोरलेल्या वगैरे अशा असतात, तिथेच त्यांनी तोफगोळे टाकून त्या वाटा तोडल्या की जेणेकरून किल्ल्यावर जाऊ नये कोणी. आणि तसंच झालं.
अच्छा.
किल्ले जिंकल्यानंतर बऱ्याचशा किल्ल्यावरच्या लोकांनी सरेंडर केलं, कारण त्यांना बॅकअपच नव्हता. म्हणजे जो काही सप्लाय येणार होता तोच बंद झाला सगळा, त्याच्यामुळे त्यांनी सरेंडर केलं.
हं.
काही किल्ल्यावरचे लोक लढले तिथे, पण शेवटी ताकद जास्ती होती आणि मराठ्यांच्या शेवटच्या कालखंडामध्ये तर मराठ्यांची ताकद कमी झाली होती, त्यामुळे ते किल्ले सगळे पडले. आणि नंतर मात्र म्हणजे लोक वर का राहिले नाहीत, कारण लोकांना वर राहण्याचा काही पॉईंटच नव्हता, कारण त्यांना जे काही पगार सरकारातनं येत होते, रसद मिळत होती, ते सगळंच मिळणं बंद झालं ना.
हं, हं. सगळे बंद.
त्यामुळे वर कोणी राहणारच नाही. तेव्हा लोकांनी किल्ला सोडून खालतीच येऊन राहायला लागले ना, पायथ्याच्या गावामध्ये किंवा आपापल्या गावांमध्ये कुठे जाऊन तिकडे. मग अशा वेळी वरच्या वास्तूंचं काय झालं, मेंटेनन्स नाही, त्याच्यामुळे तटबंदीवर झाडं वाढायला लागली. की पहिले किल्ल्यावरची आतली स्ट्रक्चर जी होती त्या स्ट्रक्चरवरती झाडं वाढायला लागली. कौलं जी होती त्या मेंटेनन्स अभावी ती कौलं पडली सगळी खालती, कारण आपल्या इकडे पाऊस एकतर जोरदार असतो, त्याची प्रॉपर दरवेळेला शाकारणी नाही झाली तर ती कौलं खाली येतात.
हं, हं.
ती कौलं खाली आली, त्याच्यानंतर भिंती एक्सपोज झाल्या पावसाला, त्याच्यावर भिंतींवर पाऊस पडून त्या भिंती कोसळल्या, आतलं लाकूड कुजून गेलं काही वेळेला, काही वेळेला चोरांनी वरची लाकडंसुद्धा पळवून नेली. त्याच्यामुळे हे सगळं मग आता राहिलं काय, तर बांधकामाच्या फक्त प्लिंथच राहिल्या.
अरे बापरे! हं.
तर त्याच्यामुळे ह्या किल्ल्यांच्या बाबतीत नाहीच असं नाही म्हणता येणार, पण बऱ्याचशा किल्ल्यांच्या बाबतीत हेच झालं की दुर्लक्षित राहिले, किल्ल्यावरचे अवशेष संपत झाले. त्यात ह्याच्यासारखे तर काही छोटे जे किल्ले आहेत, पन्हाळगड वगैरे सारखे, ह्या किल्ल्यांवर तर मुळातच अवशेष कमी होते, त्याच्यामुळे त्याची लवकर दुरावस्था झाली किंवा लवकर ते नामशेष होण्याच्या मार्गावर गेले.
हं, हं.
ज्याच्यावर जरा चांगले अवशेष होते ते थोडे टिकले.